माझ्यावर सक्ती करण्यात आली होती धर्म बदलण्यासाठी माझ्यावर दबाव टाकण्यात आला होता महाराज पुढा सांगताय तुझी खर खोट आम्ही जाणतो महाराज मला वाचवा महाराज मला वाचवा म्हणून नको पण छत्रपती म्हणून मला परत हिंदू धर्मात घ्या मला परत हिंदू धर्मात घ्या मला हिंदू व्हायचंय परत महाराज मला हिंदू व्हायचंय आणि हे फक्त तुम्हीच करू शकता तर महाराज उठा तुझी उठा परमेश्वरानं आम्हाला छत्र दिलं राज्य उभं करण्याकरिता यापुढे राज्याशी इमान राखणार असाल दिलेल्या वचनाची चाड राखणार असाल स्वधर्माची निष्ठा राखणार असाल तर आणि तरच आम्ही तुम्हाला हिंदू धर्मात परत घेतो <laughs> ने नेतोजींच्या शुद्धीकरणाची तयारी करा छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य रक्षणाची जबाबदारी मोगल औरंगजेब लाखांची फौज घेऊन आपलं राज्य राखण्यास निघाला त्यावेळी संभाजीराजे पोर्तुगीज इंग्रज सिद्धी यांच्याशी एकाच वेळेस संघर्ष करीत होते औरंगजेब दख्खनमध्ये आल्यावर शंभूराजेंनी त्याला आठ वर्ष धैर्यने तोंड दिले पण संगमेश्वरामध्ये एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद मध्ये औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानाने संभाजी राजांना त्यांचा मित्र कवी कलश यांच्यासह पकडले व त्यांची धिंड काढत करड़ बहादूर गडावर हुजूर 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 चप्रह हो असत मत धैर्य नाही आहे संभावी पकडा गया की नाही बताओ असत इस दखन में आए हमें कितने साल हो गए सिर्फ आठ साल हुजूर बेवकूफ आठ साल हो गए हमें आठ साल और ये संभव अब तक हमारे कब्जे में नहीं आया कैसे किले अपने ताबा तेला अजू कि लगना रे तो राम से सा एक साधा किल्ला घायला अपने साढ़े सहा वर्ष लगनी तो ही किला अपने लड़ू नहीं तो फंड फिजुरी एवढी मोठी दोन लाखाची फौज घेऊन आम्ही या दखन मध्ये दाखल झालो ते हे दिवस पाहण्यासाठी बिलकुल नाही असा नाही त्या संभाजीला लवकर असेल बंद केलाच पाहिजे खुश खबर खुश खबर आहे संभाजी पकडा गया उसे गा खान ने संगमेश्वर के पास दबोच लिया क्या संभा पकडा गया मगर आसत ये खबर तो सही है सही ना हुजूर गफलतीला जागाच नाही आपल्या हेऱ्यांनी ही खबर आणली मुकरब खान संभाजी आणि त्याचा दोस्त कवी कलश यांची दिंद काढत बहादूर गडावर येतो आहे i <laughs> the चंद मी मरगठों के राजा की बहुत अच्छा जीवजूर त्याची झडती घ्या हुजूर त्याची झडती घेतली आहे कैद्याजवळ एकही शस्त्र नाही सुनो जी हुजूर हात पाहिलेत ना त्याचे काही वाघ नख वगैरे हुजूर कैदीचे हात पाय साखळ दंडांनी जकडले ठीक आहे सुनो जी हुजूर आमच्या पासून धा दूर ठेवा आखिर वो शहन मी सीवा का बेटा है संभा जेल बंद तोडून आमच्यावर आठ हात उडी घ्यायचा तो जी हुजूर ए सुनो जी हुजूर कुछ नाही जाओ संभाजी महाराज तू तप तेज निहार के तेजो औरंग तेज तुझे झरा भान विसरतो बादशाह त्या तेजाला सलाम करण्यासाठी बादशाह तक उतरला पहा भामोस अखवास अनखरो भामाडे कि खाऊ ये म्हण बोलो आ के विजी वा रायगडावर असतो तर या ओळींसाठी तुम्हाला कंठा दिला असता पण या घडीला काय देऊ तुम्हाला ते, ते, ते द्या, ही द्या। ते शौर्य द्या मृत्यूशीही झुंजणारे महाराज धैर्य द्या कवीजी धैर्यासाठी आमच्या पुढे पदर कशासाठी पसरतो परमपूज्य आबासाहेबांना पाहून समोर येऊन उभा ठाकलेला मृत्यू देखील आहे आल्या पावली माग फिरणार आज आम्ही ताठ माने न उभे आहोत ते त्यांच्याच असत शायर और शायर ही आम्हाला सख नफरत आहे ना देखा ना इश्क ना सुनी गजल कभी अरवर की खुशी यही हमारी तमन्ना वा, वा। एक वाजूर शायरीची नफरत दाखवण्यासाठी सुद्धा तुला रचावा लागला एक गजल आखिर हीच तुला खुदानं दिलेली सजा आणि हीच तुझ्या बुद्धीची मजल वा, वा। मान लिया मान लिया कवीजी लिया नी जुबान को लगाम लगाओ आसाद दस जुगने से पहले उस काफिर की जुबान काट डालो जी हाँ जहाँ पना हे रहे तरी सूर्य तेज ते लपे न कैसे छाटशी रही जुबान जरी काव्य ते मरे कैसे जीवन तराहिल गजल तराना सरस्वतीचा हा नजराना अभंग अटूटा है जैसा ताठ कणा मराठी बाणा राजे ये है। संभाजी महाराज आलमगीर म्हणतात राजे एकाच गोष्टीचं आम्हाला दुःख वाटत आपली शानदार धिंड बघायला आपले मरून पिताजी छत्रपती शिवाजी महाराज हयात असते तर चपताळात अलम या घडीला आबासाहेब जिवंत असते तर याही पेक्षा शानदार धिंड काढून त्यांनी आपल्याला सुद्धा रायगडावर फरपटत नेलं असत संभाजी औरंगजेब जबाब सांभाळून बोला संभाजी कोणालाही सांभाळून बोलायची आमची रीत नाही असत ये इन्सान नाही शैतान हे शैतान हो आता तुझी मौत आली औरंगजेब तू बेवकूफ आहे ती तर सतत माझे शेजारी उभी mm. या बापा बोलायला खूप सुख्या आहेत राजे पण पे ते, ते परि लावून अंगाची चामडी सोडली जाईल त्यावेळेला तुमच्या वाट्याला फक्त वेदना येतील वेदना लोकांना त्यांच्या कानावर फक्त तुमच्या किंकाय ऐकू ये नैनम चिंत्राणी नैनम दहती पाव मतलब समजला नसेल तर समजून घे छाटशूर तू हे पाय भागशील तू हा उभा देह पण हे हात पाय म्हणजे मी नव्हे की हा देह म्हणजे मी नव्हे औरंगजेब वाऱ्यावर समशेर चालवून वादळाचा शिरच्छेद होत नाही कि पाण्याला पेटलेले पलिथे लावून समुद्र कधी संपत कुवतीचा प्रश्न आहे संभाजीराजे तू माझ्या ताकात आहेस हे विसरू नकोस कोई सवाल संभाजीराजे तुम्ही तुमचे सगळे किल्ले आमचं स्वाधीन केले पाहिजे तेवढ्याला भागणार नाही राजे तुमचा खतारा तुम्हाला आमच्या हवाली करावा लागेल <laughs> असं मत राजे तुमची जान आमच्या हातात आहे आमच्या मर्जीप्रमाणे वागाल तर आम्ही तुम्हाला जीवदान देऊ आलमगीर छत्रपती दान देतात दान घेत नाहीत <laughs> अच्छा तो असत उद्या पहाटे या जहानमीच्या डोळ्यात

आता तो कसा मरतो ते लेकिन याद रखना पागल मराठ्यांचा एक राजा तू मारलास तरी असले शेकडो शेकडो राजे पैदा करणारी मराठ्यांची लयात अजून जिंदा आहे <laughs> औरंगजेबा